शांत रहा, शांतता राखा. शांत रहा, शांतता राखा. तमाम तमाशा रसिकांच्या सेवेसी रसिक जन हो, परंपरेच्या शाहिरीला अभिवादन करून आणि कैलासवासी भाऊ बापू मांग नारायणगावकर यांच्या पवित्र चरणाला कोटी कोटी प्रणाम करू. आमचे गुरुवर्य बाबा हरदेवसिंगजी महाराज यांच्या पवित्र चरणाला धन्यनिरंकार करू. ज्याने ही तमाशा कला निर्माण केली ते शीघ्र कवी श्रीधर कृष्णा कुलकर्णी उर्फ पट्टे बापूराव यांच्या पवित्र चरणाचं दर्शन घेऊन सिद्धेश्वर संत गुलाबबाबा यांच्या कृपा आशीर्वादाने कैलासवासी वग सम्राट मास्टर फुलचंद पिंपरीकर यांचे चिरंजीव cassette singer TV star Ishwar Bapurao Pimprikar सोबत गणेश कुमार महेश कुमार पिंपरीकर Loknatya Tamasha Mandal, साठेनगर कसबा बारामती, जिल्हा पुणे सहर्ष सादर करीत आहे. सुमित कॅसेट कंपनी प्रस्तुत तंटा दोघीचा नवरा कुणाचा, तंटा दोघीचा नवरा कुणाचा, तंटा दोघीचा नवरा कुणाचा.
नमस्कार मंडळी, माझ्या जीवाचा जीवलग मित्र गणेश पिंपरीकर. सकाळपासून मी वाट बघतोय पण अजून त्याचा तपास नाही. पण समोरनं दिसतोय बरं का, आल्यागत आला वाटतं, त्याला हाक मारतो.
ओ सोमनाथराव, राम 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 राम.
ओ राम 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 राम.
काय चाललंय?
गणेश पिंपरीकर, कसं काय चाललंय तुमचं?
एकदम मस्त आहे. तुमचं कसं काय चाललंय?
आमचं पदशीर आहे.
अहो तुम्ही मला मुंबईला पत्र पाठवलं की गावची यात्रा जवळ आली म्हणून लवकर यायलाच पाहिजे.
हा, अहो म्याच पत्र पाठवलं होतं 2 दिवसापूर्वी तुम्हाला.
आता म्हणलं पैसे पाणी भरपूर कमवलेले आहेत इकडे मुंबईला, पण एकदा वर्षात नाही एकदा सण येतो गावची यात्रा, बरोबर आहे का नाही?
हा हा हा, हो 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 हो, बरोबर आहे.
मग म्हणलं गावी गेलं पाहिजे.
गावी यावंच लागलं पाहिजे तुम्हाला.
आहे का? गाडी काढली की लगेच गावी आलो. गावी आलो की म्हणलं माझ्या लहानपणाचा मित्र सोमनाथ पिंपरीकर याला भेटलंच पाहिजे, आहे का नाही?
अरे वा वा वा, बरोबर आहे.
मग चौकात तुझं घर होतं, पण तिथं गेलो तुझं घरच नव्हतं, दुसरीकडे कुठेतरी बांधलंय ना.
माझं घर नव्हतं. अरे ते जुनं घर आहे, आता मी बंगला बांधलाय, बंगला.
बर, ह्या खालच्या
अरे खालच्या वावरात नाही का पाठीमाग
हा हा, मग मला गावातल्या दोघा तिघांनी सांगितलं ते इथं नाही राहत, आता तिकडे राहतात बंगल्यावरती. मग तिथं गेलो पण तिथं घरापाशी कुणीच दिसाना.
बंगल्यावरती, बंगल्यावर. अरे नसणारच ना तिथं.
आता म्हणलं इथं मित्र नाही म्हणल्यावर गेलंच पाहिजे, म्हणलं इथं थांबून उपयोगाचं नाही, नक्कीच चावडी भेटेल.
हा मग
असं चावडीकडे निघाला असताना तुझी बायको गच्ची वालती.
म्हणजे बंगल्याच्या पुढं गच्चीवर आलती का?
हो, कपडे वाळू घालाय आले असेल.
आले असेल, आले असेल.
हा, बायकोची नजर माझ्यावर गेली की तुझी बायको काय म्हणली, अ भाऊजी इकडे तिकडे बघताय काय, लवकर वर चढा की.
काय? हा ए कुठं
जिन्याच्या पायऱ्या, जिन्याच्या पायऱ्या चढा म्हणलं.
नव मग असं कवा बोंबलायचा तुम्ही? जिन्याच्या पायऱ्या कवा चढायचा?
आता वहिनीनं आवाज दिला, मी तरी काय थांबतोय वय, इकडे तिकडे पाहिलं नाही, कानाकानात चढलो.
कुठं?
जिन्याच्या पायऱ्या, जिन्याच्या पायऱ्या,
हा मग असं म्हणा की, असं गॅप टाकून बोलू नका गणेश पिंपरीकर, पोटात कसं तरी होतंय हो.
नाही नाही, जिन्याच्या पायऱ्या चढलो. तुमच्या पोटात सदैव शनिवार आयतवार आहे बघा.
हा
हॉलमध्ये बसलो फॅन खाली.
फॅन खाली.
हा
<laughs> ते सिलिंग फॅन, माझा सिलिंग फॅन नवाच आणला होता.
आहे का ना नवीन का चांगला फॅन आहे बरं का.
ओ एक नंबर फॅन आहे.
आता तिथं गेल्यानंतर लगेच त्या फॅनने मला लागली गार झोप.
गार झोप लागली.
झोप लागली आणि मी झोपेत असतोय कुठं नाही, तो तुमच्या बायकोने ताट केलं जेवणाचं,
हा ताट व्यवस्थित बोला, सुधरून तरी बोला, नाही तर सुधरून तरी बोला.
जेवणाचं ताट केलं. नाही नाही नाही, जेवणाचं ताट केलं. मी झोपेतनं उठलो, झोपेतनं उठलो की माझ्या लगेच डोक्यात टूप पेटली. म्हणलं मित्राच्या घरी जास्त वेळ थांबणं मूर्खपणाचं लक्षण आहे,
हा एकटी बाई माणूस आहे म्हटल्यावर कसं थांबायचं हाय ना, बरोबर आहे.
आहे का नाही. असा उमऱ्याच्या बाहेर एक पाय,
उंबऱ्याच्या बाहेर एक पाय, उंबऱ्याच्या आत एक पाय.
उमऱ्याच्या आत एक पाय. लगेच वहिनी काय म्हणल्या, अहो भाऊजी आले असं थोडं करून जावा ना.
काय रे? हा काय गणेश, असा गॅप टाकून बोलू नको, जेवण म्हणा.
जेवण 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 जेवण. तुला नाव घेऊस तर दम निघतोय का?
लवकर बोला, लवकर बोला, लवकर बोला.
जेवण. आता जेवण केलं. आता म्हणलं मित्राच्या घरी जास्त वेळ थांबणं चुकीचं आहे.
हा बरोबर आहे.
असा उमरेच्या बाहेर पाऊल ठेवतोय तेवढ्या तुझ्या बायकोने हट्ट धरला, वहिनीने हट्ट धरला, म्हणले भाऊजी आज मला पिक्चर दाखवा.
हा हा काय रे आता हो पिक्चर दाखव.
हो मग
असल्या असल्या अवस्थेत पिक्चर म्हणली का बायको माझी?
हा तेच ना, असल्या अवस्थेत. हो बरोबर आहे. तुझ्या बायकोला किती महिना रे,
अहो 9वा महिना गेला होता.
आहे का नाही?
हो
म्हणलं अहो मग वहिनी ह्या दिवसात नाही, म्हणले मला पिक्चरच बघायचा आहे.
तर
आता म्हणलं वहिनींचं मन कशाला नाराज करायचंय, आपल्याकडे पहिल्यांदाच हट्ट धरलाय म्हटल्यानंतर घेतलं वहिनींना, गेलो पिक्चरच्या थिएटरवर.
हा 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 बरोबर आहे.
तिथं लागला होता शोले पिक्चर, गब्बर सिंग, धर्मेंद्र, अमिताभ बच्चन यांचा जुना चित्रपट लागला होता.
पिक्चरच्या थिएटरवर शोले पिक्चर. हा तीच की. हा हा हो असं
परत रिलीज केलता तो पिक्चर. दोन बाल्कनीची तिकीटं काढल्या, दोघं बाल्कनी बसलो.
दोन बाल्कनी, बाल्कनी बसला.
काय सांगायचं मित्रा, पडद्यावर जशी गब्बर सिंगची धर्मेंद्राची एंट्री आली
हा गब्बर सिंगची एंट्री आली
अशी तुझी बायको बाळातीन झाली.
झाली थिएटरात झाली, तेवढ्या मोठ्या एकट्या थिएटरात मध्ये झाली.
हो मग काय, मुलगा झाला.
अरे वा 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 वा, आनंदाची बातमी, आनंदाची बातमी, वा वा वा.
आनंदाचे मुलगा झाला. तुझ्या मुलाला एवढी ही गर्दी पाहिला.
माझ्या मुलाला बघायला, त्या थिएटरातली माणसं बघायला.
हो बाळाला बघायला ही गर्दी पाहिला, सगळी पब्लिक बघायला आले.
अरे आले असेल बाबा.
तुझं पोर इकडे तिकडे बघतोय पण मी काय त्याला दिसाना
म्हणजे तू दिसना, गर्दीत कसा दिसणार आहे तू?
गर्दीत काय हा ना.
तू साईडला असणार.
तेवढ्यात ना पण तुझ्या पोराची नजर गेली की माझ्यावर,
म्हणजे माझ्या पोराची नजर तुमच्यावर गेली.
मग माझ्यावर गेली.
बर बर काय झालं पुढं?
जसं तुझ्या बायकोपासून तुझं पोर उठलं असं माझ्यापाशी आलं आणि मला काय म्हणलं, अभी ओ अंकल कितने आदमी थे.
उठलं काय म्हणलं रे? माझं पोरग म्हणलं तुम्हाला, अबे ओ अंकल कितने आदमी थे रे.
हो मी सरळ सांगून टाकलं, मस्त 5-6 जण होते पण मी नव्हतो बाबा त्याच्यात.
काय हो गणेशराव? हा खरं खरं आहे का?
<laughs>
नालाय का इकडे नव हे असलं सांगा, इथं तुम्हाला बोलावलंय का?
कर. काय झालं काय?
मग 5-6 जण होती.
अरे बाबा, लहानपणापासून तुझी मश्करी करतो माहित नाही होय रे.
आ चेष्टा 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 चेष्टा.
बर काय विचार काय आहे?
अहो गावची यात्रा जवळ आली आहे.
बर
यात्रेनिमित्त छोटा मोठा तमाशा आपल्या गावाला आणला पाहिजे.
तुमचं व्यवस्थित आहे ना?
आपलं पद्धतशीर आहे.
बरं आपण झालो दोघ जण, आपला तिसरा मित्र बापराव, बापराव पिंपरीकर यांना बोलवून घेऊया आणि कार्यक्रम.
हा कोण हो? बापूराव. हा बापूराव पिंपरीकरांना ताबडतोब बोलवून घेतलं पाहिजे.
ते माणूस असल्याशिवाय रंगच येत नाही ना.
शबास शबास शबास. आणि तमाशा ठरवायला त्यांना घेऊन जायचं.
घ्यायचं का बोलवून? मग
मग घ्या ताबडतोब बोलवून त्यांना.
घेऊ का बोलवून?
हो ही काय इथं थांबतो.
थांबा इकडे, लगेच घेतो बोलून. ओ बापराव पिंपरीकर, आले आले.
राम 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 राम.
आले आले, राम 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 राम.
राम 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 राम.
कसं काय चाललंय बाबा?
हो हो
एक नंबर, मस्त.
बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
काय सांगायचं,
तुमच्या आशीर्वादाने चांगला आहे.
हा हा
सकाळ सकाळी उठलो, आंघोळ केली, देवाची देवपूजा केली, म्हणलं मित्रांची गाठ घ्यायला गेलं पाहिजे.
बर हा बर
हा
असा बाहेर निघायचो
हा
निघायचो.
की बायकून हाक मारली. अहो म्हणली कारभारी कुठं निघालाय? कालच्या बाजारी म्हैस आणून ठेवली, हिला चारा कोण बघायचं, हिची धार कोण काढायचं?
हा बरोबर आहे.
आता मनामध्ये विचार केला,
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
एक
नवीनच म्हस आणली, बायकोच्या हातावली नव्हती.
हा
आम्ही आणल्यानंतर त्या गिरायकानं सांगितलं असं असं म्हशीला खोड आहे.
हो हो
आता म्हणलं बायको सांगते हिला चारा कोण आणायचं, म्हणलं जावं डोंगरात बारा घेऊन यावं गावताचा
बर बर.
गवताचा.
आणि म्हशीला टाकावं मित्राची गाठ घ्यायला यावं.
मग काय?
हा ह्या हिशोबाने तुमचं काम चालू होतं.
आता काय सांगायचंय, बायकोला म्हणलं दी कासरा
हा
हा
हा बायकोला म्हटला बर बर दिला.
आणि एक इळा दी, म्हणलं जातो डोंगरात आणि गवात घेऊन येतो कापून.
हा
काय बोलतोय?
हो आता काय सांगायचं, घेतला इळा, गवात घेतलं, ही कासरा घेतला
हा बर
कासरा घेतला.
आणि गेलो रानात गवत कापायला.
बर
असा गावात कापाय बसायचो, तेवढ्यात मला दिसलं सस.
बसायचा. हे मग काय,
आता काय सांगायचं, गवतात सस दिसलं.
तेवढ्या डोंगरात सस दिसलं तुम्हाला?
अगोदरच मांसाहारी गडी,
हा अरे वा,
आता तुम्हाला तर माहिती आहे
मटण खायची सवय.
मटण खायचे.
वाशात खायची नाद हाय का नाही?
हा हा हो हो
म्हणलं आयती शिकार आली, म्हणलं सोडायची कशाला.
सोडायची कशाला?
मग
आता काय सांगायचंय तुम्हाला, इळा ठेवला बाजूला आणि धरायला लागलो त्या सशाला.
मग
हा
ती ससू लागलो तुरु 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 गवतातनं पळायला.
चपळ चपळ हाय ती म्हणायचं.
आता धरायचं की निष्ठायचा, धरायचं की
ससा का
धरायचं
निष्ठायचा.
हाताने गावतोय वय ससा आता.
आता काय गावणार आहे वय तेव्हा ती.
मनात विचार केला, म्हणलं आज आमुषा नाही पुनव नाही, आणि हे काय चमत्कार घडायला लागलाय.
हा
मग
हा
आता काय सांगायचं, इळा घेतला,
हा
घेतला या
नेम धरून त्या सशाला मारला.
मारला मारला.
आता काय तर सशाची मूठ जशी सशाच्या मूठ जशी इळ्याची धरली अशी सशाच्या डोंगणातच घुसली.
हा अरे बापरे.
आता काय सांगायचं, तरी बी ससा गावाना लागला की ससा लय हुशार होता, तुरु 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 गावतातनं चालायला लागला.
हा तरी पळतच होता का? लका लका लका.
आता सस पळतय पुढं, त्याच्या मागं इळा टाकलाय, त्याच्या मागं गावात कापतय, मी पेंड्या बांधतोय, दोन तीन कामं संगत चालल्याच.
हा टाकला आला का आता? हो आला का? तिन्ही काम सगळंच चालले तिची हो.
आता काय सांगायचं, बोरीचं झुडूप होतं आणि त्या बोरीच्या झुडपाला असा इळा टाकला,
हा हा
बर
आता अटकल्याच्या नंतर सशाला कुठं पुढं पळता येते?
आता येळा टाकलाय म्हटल्यावर कशाला पुढं पळतोया?
आता काय, पण ससा लय हुशार, कुणून कुतत कणत कुतत सट दिसनी ससनी साठलं, असं धुमाट पळून गेलं, गाहुलच नाही.
हा हा लका लका चा म्हणजे
माग जर बघतोय सगळं गावात कापून पडलंय.
अरे वा,
म्हणलं इथं गावात कापलंय, गडबडीनं बारा बांधला, डोक्यावर घेतला आणि रोडनं येत होतो.
लगेच गुंडाळा केला.
मग
हा बर.
त्या वड्यात आलो, वड्यात आलो की मला दिसला वाघ,
बर,
अयो
लागला डरकाळी फोडायला.
आता खाल्ला तुला, आता
आता म्हणलं खातोय वाघ,
आता शिकारच होत होती.
खाल्ला तू. आता
घाबरायला लागलो.
मग
आता काय काय केलंस मग?
ती मोठं झाड होतं कवटीचं, सरसरात झाडावर चढून बसलो.
हा, त्या झाडाव
मग आता म्हणलं तेवढ्यात वाघ आला आणि बुडक्यापाशी डरकाळी मारायला लागला.
हुशार आहे, हुशार आहे बरं का, तेवढ्यानं बरं झालं नाही तर वाचला. हा म्हणजे तिथनं हटानाच वय त्या बुडक्यापासून.
आता म्हणलं वाघ जर वर आला तर खाल्ल्याशिवाय राहत नाही.
हा
राहतच नाही.
मला लागलं लघवीला, खाली जर उतराव तर वाघ.
लघवीला बिहापानाने लघवीला लागलं,
आता काय सांगायचं, आता करायचं काय?
करायचं काय आता?
वरनं सुरुवात लघवीला.
हा,
बापरा वरनं सुरुवात केली.
मग काय तर जशी लघवीला सुरुवात केली अशी लघवी त्याच्या कानापाशी जाऊन पडली.
बर
त्या वाघाच्या
हो, आणि वर बघितलं, मी दिसलो त्याला, आणि त्या लघवीला धरून लागला वर चढायला.
वाघाच्या. हा आता हो.
तो वाघ
आता काय सांगायचं, आता म्हणलं वाघ जर वर आला तर आपल्याला खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
हा
आता काय निम्यातनं लघवी कट केली, असा पाठदिशी वाघ खाली पडला.
तर हा
पडला की मला शरण आला. शरण आला की म्हणला बापूराव,
हा
हा ती वाघ म्हटला.
मग म्हणला इथनं पुढं तुझी खोड करणार नाही, तू मला गावानाच आणि मी तुला खायना.
अरे बापरे, आता हो.
आता काय सांगितलं, तिकडून कसा तरी वाचून तुमच्याच पैसे आलो.
हा ना, ओ हा ना, हा ना, हा
आयो
आमच्याच पैसे आला
ना, हा ना,
आयो
या,
हा ना.
आयो आयो.
आमच्याच पैसे. वाघ माग लागल्यावर सोडतोय वैर.
आणि राम राम घालतोय वाघ ह्याला.
जाऊ द्या मित्रांनो, ही पाट पाट स्वप्न पडलं होतं. आणि मग काय तर काय विचार काय आहे तुमचा?
स्वप्नातलं सांगाय आलाय. बघा आता तमाशा ठरवाय जायचं या, येताय ना तुम्ही?
हा चला की.
हा काय म्हणायचं हो तुम्हाला गणेश पिंपरीकर?
हा
आपण झालो तिघ जण.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बर, हा हा,
पैशावाला माणूस मागच आहे हा, त्यांना बी पुढं बोलवून घ्या.
मग काय,
आणि ती माणूस घेतल्याशिवाय आपल्याला सुपारी ठरवता येतच नाही,
ईश्वर पिंपरीकर असं ना,
मग काय.
मग त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं पाहिजे.
हे त्याच्या बंगल्यावर गेलं पाहिजे,
अहो बांगल्यावर तरी जाऊच, ती चौकात येतो ना इथं, त्याचा टायमिंगच झालाय ना याचा.
बंगल्यावर गेलं पाहिजे. का मी घरी जाऊ त्याच्या?
मग तुम्ही जावा घरी,
थांबा थांबा,
जाऊ का?
आम्ही दोघं जण नाक्यावरती थांबतो.
असं ना? होय.
ऐका की मी हाय का बघून येतो.
हा हा, मग मी तेच म्हणणार, जा लवकर म्हणाव तुझे मित्र नाक्यावर थांबल्या की चल लवकर हॉटेलचं बिल द्यायला.
हा लवकर जावा, लवकर म्हणजे हा लवकर. आणि जीवाचा जीवलग मित्र म्हणाव सोमनाथ पिंपरीकर बी आल्यात.
हा
हा
हो,
काय रे,
काय काय झालं, काय झालं?
ईश्वररावच्या जीवाला धोका आहे.
अयो
काय बोलताय?
हो,
अरे बापरे,
जीवाला धोका आहे, मग आपण कशासाठी आहे मित्र?
मग काय,
आ मित्राच्या मित्राची जाण केलीच पाहिजे.
एक माणूस गुप्ती घेऊन थांबलाय.
अरे बापरे,
त्याच्या बंगल्या शेजारी
हो,
काय
हा खऱ्यानं धोका असला पाहिजे.
अशीच गुप्ती घेऊन थांबलाय.
हा
हो, म्या बघितलाय.
अरे अशा मित्राच्या जीवाला धोका म्हणल्यावर आपण कशासाठी आहे?
ए बापराव, मला चैन पडत नाही, थांब मी बघून येतो.
नाही मीच येतो जाऊन.
असं आहे का?
हा
जा लवकर ताबडतोब. खरं म्हणताय का गणेश कुमार?
अहो, मी डोळ्यांनी बघितलंय माझ्या.
गुप्ती घेऊन थांबलाय?
हो,
अरे बापरे, काय खरं नाही, जीवाला धोका आहे त्याच्या, जीवाला धोका आहे.
मग काय,
हे
म्हणून तर हा
काय
धोका नाही, कोणतरी माणूस लघवीला उभा थांबलाय.
मग
तुझ्या आईचं बावळाट तुझ्या बी, आणि गुप्ती घेऊन उभा राहिलाय म्हणतोय.
आणि तुम्ही बी असं गोष्ट सांगितल्या का सांगताय वय?
नाही
हा
लगा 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 म्हणलं चांगला गडी हॉटेलचं बिल भरणारा त्याला कसा काय धोका
ए बोलून घ्या,
सावलीला मला गुप्तीच दिसली.
ना? तुला तसंच वल सावलीला तसंच दिसत.
चाष्टा मस्करी बंद करा, त्यांना ताबडतोब बोलवून घ्या.
हा घ्या गणेशराव, घ्या लवकर बोलून.
ओ ईश्वर पिंपरीकर.
राम राम राम
राम
आले आले
राम
राम
आले आले.
बापूराव सोमनाथ.
राम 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 राम, नमस्ते
अरे वा वा
राम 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 राम
नमस्ते
वा वा
राम.
नमस्ते नमस्ते.
वा मित्र हो, भेटला ती भेटला, जिवंत भेटला.
कसं काय चाललंय? हा हा, जीवन मेलेलं दिसायला पाहिजे काय
हा आमची
तसं नाही रे, मध्ये मध्ये करोना तुझी तारांबळ झालती आहे का नाही बापूराव?
मग? हा त्यातनं वाचलोय बाबा, वाचलोय वाचलोय. हा हा हा, विचार कशाचा काय, विचार एकच आहे.
काय विचार आहे? हा
अरे बाबानो काय तुम्हाला सांगायचंय, हे मित्र सोमनाथ का
काय रे, काय सांगू नकोस. मित्रांचं राजकारणाचं गावगाडीचं नाव अजिबात घ्यायचं नाही.
अरे झालं तरी काय?
अरे बाबा, आता
राजकारण घरात घुसलं
हो
काय बोलताय तुमच्या घरात?
मग मग
बघा ते कसं काय,
काय कसं काय,
राजकारण?
काय झालं काय?
बायको एका पक्षाची, मी एका पक्षाचा.
बघा एका घरात दोन उमेदवार उभे राहिले.
हो
लोका लोक मग तुमचं कसं काय चाललंय?
काय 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 चालायचं तेव्हा
मग आता एका घरात दोन उमेदवार म्हणले हा 6 महिने.
बापूराव 6 महिने झालं, 6. बायकोनं एकटीनं स्वयंपाक बनवायचा, तिनं एकटीनं जेवायचं, तिच्या रूम मध्ये जाऊन झोपायचं.
बर बर, हा
आम्ही आपल्या हॉटेलमध्ये उसळपाव खाऊन दिवस काढतोय.
अरे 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 अरे, वाईट दिवस आलो.
लगा वाईट दिवस आले गाड्या. ही इलेक्शनचं वारं म्हणलं की कुठं घुसतं या.
अहो राजकारणच घुसलं घरात त्यांच्या.
हा करणारच.
मनामध्ये विचार केला, नवरा बायकोचं भांडण किती असतं,
सकाळपासून दिवा लागला की संध्याकाळी मिटलं पाहिजे.
बरोबर का नाही?
हा
मग मनामध्ये विचार केला, आज 6 महिने झालं भांडण चालू आहे, आपण आपसात आपलं भांडण मिटवायला पाहिजे.
हा, मग काय केलं?
रात्री 12च्या टाइमाला मी माझ्या बायकोच्या खोलीकडे गेलो.
रातच्या 12 वाजता उमेदवार फोडायची तीच वेळ आहे, बरोबर आहे.
मग हो, रात्री 12च्या टाइमाला मी माझ्या बायकोच्या खोलीकडे गेलो.
हा गेला गेला.
दार उघडून आत शिरायचा काय धडा व्हायना.
कसं होणार? 6 महिने भांडण चाललंय, उमेदवार तिकडे त्या एका पक्षाचा, इकडे एका पक्षाचा.
बाहेरून दरवाजा वाजवला, खाट खाट खाट.
बर
बायकोनं दरवाजाचा आवाज ऐकला.
आतनं बर,
हो, लगेच आतूनच हरवळ दिली.
हा अरे वा,
म्हणली बाहेर कोण आहे? तिला म्हणलं मी तुझा नवरा आहे, हळू बोल.
हा मग काय केलं? घाबरला.
ते म्हणली आप रात्रीचं तुम्ही माझ्या खोलीकडे का आला?
मग काय सांगितलं?
तिला म्हणलं आमचा उमेदवार तुमच्या पक्षात मिसळायचा म्हणतोय, त्याचं काय करायचं?
हा मग तुम्ही काय सांगितलं?
मीच म्हणलं.
होय, मग आतून काय सांग,
हो. आतून सरळ आवाज का नाही आला?
काय म्हणून
म्हणले काही कुणाचा उमेदवार आमच्या पक्षात घ्यायचा नाही, आल्या पावली चालते व्हा.
अरे बापरे,
बायकून अपमान केला.
अपमान.
अपमान, घोर अपमान झाला.
बघा ही वार कुठं घुसलंय आता.
अंगावची चादर होती ना, तशी तोंडावरती मारली आणि वलसावलीनं वलसावलीनं आमच्या रूम मध्ये येऊन कॉटवरती पडलो.
हा, आणि
पण झोप तरी का लागती का रे?
कशी लागणार, तुमचा उमेदवार उभा आहे ना, निवडणूक तोंडावाली.
कशी लागणार? उभा आहे ना तोंडावाली.
हा, काय सांगायचंय बापूराव, झोप लागाना रात्रभर, या अंगावची त्या अंगाव, त्या अंगावची या अंगाव, या अंगावची त्या अंगाव, त्या अंगावची या अंगाव.
बरोबर आहे, बरोबर. हा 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 हा
तास दीड तासाने बायकोनं मनामध्ये विचार केला, पती हा परमेश्वर असतो, आज आपल्या हातून आपल्या पतीचा आपण अपमान केलाय.
काय कधी बी. हा,
मग दीड तासानंतर बायको आमच्या खोलीकडे आली.
तुमच्या मग
हो,
1.5 तासाने
पुढं काय झालं, पुढं काय झालं?
पुढचंच ऐकायचंय तुला ना, सांगतो की दमधर.
पुढं काय झालं? पुढं काय?
सांग सांग सांग.
तास दीड तासानंतर बायको आमच्या खोलीकडे आली.
माझी घरातनं बाहेर आली आणि तुमच्या खोलीकडे
हो, तिचा बी दार उघडून आत शिरायचा धडा ना.
नाही ना, मग काय?
हो, तिनं बी बाहेरनच दरवाजा वाजवला, खट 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 खट.
हा
मी म्हणलं बायकोनं आपला अपमान केलाय, बायको काय आपल्या खोलीकडे येणार नाही.
हा, मग आलंय कोण?
मध्यरात्रीला दारावर कोण थापा मारते? म्हणलं बाहेर कोण आहे?
हा,
ती म्हणली हळू बोला, मी चाली.
बायको.
हो, तिला म्हणलं तू अपरात्रीची माझ्या खोलीकड का आली?
मग कोण? मी
कोण कोण?
तो नाही रे, बायकोला म्हणलं.
नाही तर मलाच म्हणशील बाबा.
<laughs> नाही नाही, बायकोला म्हणलं तू अपरात्रीची माझ्या खोलीकड का आलीच?
हा हा हा,
ती म्हणली तुमचा उमेदवार आमच्या पक्षात मिसळायचा होता, त्याचं काय झालं?
तुम्ही काय सांगितलं?
काय सांगणार? दीड तास बायको लेट आल्यानंतर मी काय सांगणार?
काय सांगितलं?
तिला सरळ सांगून टाकलं, आमचा उमेदवार उभा राहिला बी, तो खाली पडला बी, त्याचं डिपॉझिट जप्त झालं.
काय तुमच्या उमेदवारावर हीच कशी पडली नाही एखादी?
आमच्या उमेदवारावर वीज पडायची म्हणलं तर राजकारण खेळायचं कोणी रे?
काय सांगू बी नका आणि खेळू बी नका.
बर
काय काय तुमचं काय विषय?
काय नाही बघा, आम्ही काय बोलणार आहे?
हे बघा, आपल्याला जायचंय कार्यक्रम ठरवायला,
हा, तुम्ही बोलाल ते पूर्व विषय.
बर, हो.
हाय का नाही? आणि त्यात तुमचं लग्न झालेलं आहे.
हे बघ बापूराव, गणेश,
हा हा,
हा
सोमनाथ, हे बघ माझं कुटाळ तर सगळ्याला माहिती आहे का नाही?
हा हो, हाय की हाय.
काय कुटाळण काय आता ही इलेक्शनावरूनच कळतंय की
माझं कुटाळ लय माग माझ्या लागलंय.
काय.
हा, तुम्ही शांत राहा.
बर
हे बघ तुम्ही तिघ शांत
बर,
बर,
राहा. उद्या आपण तिघांनी हुरडा पार्टी करायची.
आता
काय बोलताय?
हो, तुम्ही आपापल्या घरी जावा.
ज्वारी जाऊन
उद्या 11 वाजता बामणाच्या रानात हुरडा पार्टी करायची आपल्याला.
अरे वा वा वा, हुरडा बघा, ह्याला म्हणायचा
काशा बामण,
हो,
माणूस की.
काशा बामणाच्या तिथं.
काशा बामणाच्या तिथं जायचं आपण.
हा,
उद्या 11 वाजता.
हा, एक नंबर माणूस आहे हा.
11 वाजता निघू,
चालतंय चालतंय चालतंय.
हा
10लाच तयार राहू, 10लाच
हो हो,
हा, येताना काहीतरी घेऊन ये.
येतो घेऊन. नाही नाही, तसलं नाही, तसलं काय आणायचं नाही.
मग मग काय? हा, चालेल चालेल
हा,
चाल.
चालेल.
उद्या 11 वाजता द्या ना ठेवा.
हा येतो येतो.
नमस्कार मंडळ. कुठं ना असा माग वाढलाय की आमची मंडळी खरोखरच लक्ष्मी आहे. तिचं नाव बी लक्ष्मी आहे आणि ती खऱ्यानीच लक्ष्मी आहे. पण तिला सोडून आज 6 महिने झालं मी हिंडतोय. कारण का, माझ्या जीवाचं पाखरू म्हणजे मंदा. त्या मंदानी माझ्या जीवासाठी, माझ्या प्रेमासाठी स्वतःनी आपला स्वतःचा नवरा सोडून, 2 मुलं सोडून माझ्या पाठीमागं आली. तिला बी फसावली आपण. पण या भानगडीमुळं लक्ष्मीकडे जावावं का मंदाकडे राहावं ह्याचाच विचार पडलाय. आता आळंदी यात्रा चालू आहे, देवाकडे जावं म्हणजे झालं, जायलाच पाहिजे.
अगं बाय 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 बाय, 2 महिने झाले नवरा निघून गेलाय. घरदार सोडून, 4 पोरं सोडून, बायको सोडून, गावातली 4 माणसं काय म्हणत असतेली, जाती आणि त्याला हुडकूनच काढते आता.
भैया काय करावं मला तर समजानाच झालं या. तसं माझा लय संसार सुखाचा आहे बघा. मला एक नवरा आहे, 2 पोरं आहे ती. पण काय करू, माझा नवरा आहे मुंबईला कामाला आणि मी असते इथं गावाकडं. आणि त्याच्यामुळं काय झालंय, आज 3 वर्ष झालं माझं आणि शेखरचं प्रेम जुळलंय. पण काय सांगू तुम्हाला, आज 2 महिने झालं तो मला ना वेळ देणार ना भेटा नाही. काय करू मला बी काय कळा नाही. मी जातीच आता त्याला शोधते आणि शोधूनच काढते. अगं अगं लक्ष्मी कुठं चालली एवढ्या गडबडीनं?
अगं बाया काय तुला सांगायचंय, अगं माझा नवरा 2 महिने झाला निघून गेलाय, कुठं माझी लेकरं बाळ टाकून, काय तुला सांगायचंय माझी कंडिशन.
का ग? अगं माझी बी तशीच गत्ता झाली बघ. काय सांगू अगं, माझा बी आता माझं प्रेम आहे ना, आता ती काय सांगू तुला, तो बी 2 महिने झालं माझ्याकडे येणार बघ.
अगं कसली तुझी? हा हा,
मी पण त्याला शोधायच निघाली या.
म्हणजे तू पण नवऱ्याला शोधाय निघाली वय?
हो.
बघ बाय आता मी बी चालली नवऱ्याला शोधायला. मग ही सटवी कोण आहे काय माहिती?
अगं असं कसं म्हणते, तुझी आणि माझी ओळख नाही वे लक्ष्मी.
आ हा हाय ना ओळख.
आणि मग
अगं एका गावातच आपण राहतोया, चला आपण दोघी बी मग हुडकायला.
असं कसं बोलते? आणि चल बरं बघू.
हा चल.
ड ड ड ड ड दर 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 ला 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 ला. काय करावं काय नाही, ह्या टेन्शन लय आज झाली झाली, पण जायचं कुठं? लक्ष्मीकड का मंदाकड? जिकडं वाट दिसल तिकडं जायचं म्हणजे झालं. चला ला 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 दर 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 दर.
अगं bye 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 bye, ह्यो की माझा नवराच की हाया. आणि ह्यो तर लय दारू प्यालाय. इतक्या दिवस कुठं होता तुम्ही व?
ए, काय म्हणून
आ लेकरा बाळाचा तरी थोडा विचार करायचा.
लक्ष्मी तू आहेस काय?
आ मीच हाया. लेकरा बाळ उपाशी मरायला लागले, आता गाव नाव ठेवायला लागले या, तरी तुम्हाला कळा ना दारू पिऊन हिंडताय कुशाल तुम्ही गावात.
लक्ष्मी, आता आपली गाठभेट झाली ना, काळजी करू नको.
आ हा झाली या.
चल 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 आपल्या घरी जाऊ.
अहो मला पाडचाल जरा दमानी, लेकर बाळ झोपले ती कारभारी नका येड्यागत करत जाव.
चल चल चल.
अगं बाया कारभारी काय म्हणती तू?
आ ए अगं माझा नवरा आहे, तू कोण आहे सर तिकडं?
आ अगं ही माझा खेया. आ अगं 3 वर्ष की झालं आम्ही दोघं एकत्र आहे.
आता काय बोलतीय? अगे सटवे, मी त्याची लग्नाची बायको आहे, तुझं का काय हित आहे?
अगं तू लग्नाची असली तरी मी त्याच्याबरोबर आज 3 वर्ष झालं संसार करते.
काही लावलंय तुम्ही?
ए
इकडे यायचं.
काय म्हणतीय? या इकडं तुम्ही
थांबा,
नाही नाही इकडे
अजिबात
आ
यायचं.
नाही.
थांबा.
अगं असं काय म्हणते तू?
तुला सांगते बर का, सोड सोड माझ्या नवऱ्याला.
आ अगं ही शेखर आहे माझा, सोड तू.
हा तुझा शेखर हाया.
मंदा मंदा, बंद कर तुझा धंदा.
कसला धंदा?
बघ लक्ष्मी आणि मंदा,
काय म्हणताय?
तुम्ही काय तंटा करू नका. मी तुम्हाला दोघीला बी आनंदाने सांभाळतो. लक्ष्मी
हा आनंदाने सांभाळा. आणि गावची गाव नाव ठेवायला लागलं की तुम्हाला.
बघ,
कशाने नाव ठेवताय तरी गावची गावा?
हा
शांत शांत शांत. मंदा आणि लक्ष्मी काळजी करू नका, दोघींना बी भरपूर का पैसे देतो आणि चांगल्या पद्धतीने सांभाळतो, तंटा करू नका.
नाही नाही तसं काय सांगू नका तुम्ही, माझ्या बरं चला.
हे बघ, एकटी बरं येणार नाही.
काय हो माझ्या नवऱ्याला हात लावू नका, तुला सांगते, नाही तर तुझ्या इथं जिपरीचा गहना घालील.
हात लावू नको म्हणजे? हो घालशील की, मी काय ग बशील वय?
हा इथं जिपरीचा गहना घालील. लवकर हलायचं बघितलं, लवकर इथं थांबू नकोच.
कसं लवकर हलायचं बघ, तुला काय 3 वर्ष झालं दिसलं नाही वय?
अ कारभारी चला आपलं घरी.
हा हे बघ,
ह्या का लेकरं बाळा झोपलेत का नाही उपाशी ती तरी बघा की तुम्ही.
कसं जातेल? हा कसं जातेल मी पण बघते की.
अगं थांबा, ओढू नका.
मग काय करू?
येतो येतो येतो. तुम्ही असं करा, दोघी बी एका घरात राहा.
एका घरात कसं राहा? मी नाही राहणार एका घरात.
का?
का म्हणजे मी नाही राहू शकत एका घरात, मी चालले.
आणि मी बी तिला घरात ठेवणार नाही,
आ
मी बी जाते निघून.
आता हो, ती बी गेली आणि ही बी गेली. आपण कुठं मंदिरात जायचं का? हो, आपण घाबरत नसतो. दोघी गेले तरी हरकत नाही. हे तिसरं पाखरू घेऊन आपण बी निघायला पाहिजे या दोघीच्या चावडीत ना.